म्हातार कसं शर्यत बघतोय.
नाही घरचे म्हणतील बरं झालं म्हातारं झाडावर चढलंय.
सूरज नाही, आता स्वप्नील आहे.
स्वप्नील
पी3चा मॅनेजर.
दाखव बाबा, तो तिकडं आहे पलीकडं, त्या बॅनरच्या पाठीमागे झाड आहे. दाखव बाबा.
सुटला.
सुटला. पालकमंत्री केसरी 2025 सुटला.
चंदूभाऊ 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 चंदूभाऊ.
अतिशय सुंदर आणि अवघी दुमदुमली पाटण तालुक्याची नगरी आणि सगळ्यांची मनं जिंकली असा हा पालकमंत्री केसरी 2025 चा या वर्षीचा मानकरी. मंगेश भाऊ कसा आहे नाद? नाद कसं कस सगळ्यांचे हात वरती.
सकाळपासून आता पहिल्यांदा धुरळा उडलाय.
डीजे वाला वाजव बाबा आता.
बजाव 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 डीजे वाले.
डीजे वाले गाणं बजाव डीजे वाले.
वाजवा.
चंदूभाऊ डीजे वाल्याला जागा करा.
हो डीजे वाला दादा, पैसे वसूल कार्यक्रम झाला पाहिजे. सकाळपासून लय तुझी वाट बघितली, आता वाजव दादा वाजव, पाटील वाजव.
मोहिल शेठ धुमाळ माईक जवळ या. मोहिल शेठ धुमाळ, मोहिल शेठ धुमाळ इकडे माईक जवळ या.
रील स्टार सोन्याभाई रणजित,
डीजे आओ डीजे, प्रेक्षक थांबलाय नाचायला.
रणजित मित्र आलाय सोन्या.
ज्ञानेश्वर तोरे सडा वाघापूर यांच्याकडून बकासूरला 300 रुपयाचं बक्षीस आहे.
हा हा बचा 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 बचा. ए पाटण आहे भाऊ पाटण. विषय हार्ड. नाव नामदार शंभूराज देसाई, MS group, Yashraj दादा समर्थक फुलवाडा. आहा विषय हार्ड.
कसा आहे जल्लोष?
खेळाचा शेवट आहे. नाव यश, नाव ऐकलं असेल यशराज दादा देसाई. रील स्टार आपल्या सर्वांचा सहकारी सोन्याचा सन्मान.
मोहिल धुमाळ इकडे माईकडे या, माईकडे.
मोहिल आता खांद्यावरती आहे.
हा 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 हा, हात वरती, हात वरती. आवाज कमी येतोय, आवाज कमी येतोय. पाटण आहे भाऊ, पाटण. कसा? हात वरती, हात वरती. कुणासाठी? अरे राजकारणात शंभूराज देसाई साहेब आणि बैलगाड्यात बकासूर साहेब. शेवट आहे भाऊ, शेवट. नाव माहिती आहे भावानो? मेहरबान, मेहरबान, मेहरबान मंगेश भाऊ.